Pari, मी तुझ्यासाठी काही पण करू शकतो. काही पण म्हणजे? काही पण म्हणजे मी आकाशातून तुझ्यासाठी तारे तोडून आणू शकतो. तारे तोडून आणले नाही तरी चालेल, पण लग्नानंतर मेथी न मटारचे दाणेही तोडू लागला तरी खूप आहे. अरे माझी सोनू, एक वेळा लग्न तर होऊ दे, मग एकही कामाला तुला हात नाही लावू देणार. खरंच? म्हणूनच मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे, कारण कामं करण्याचा मला जाम आळस येतो. तू काही काळजी करू नको, लग्नानंतर सर्व घरची कामं मीच करीन. मग चांगलं आहे, मग मी तुझ्यासोबतच लग्न करीन. माझ्या आई बाबांनी माझ्यासाठी एक मुलगा बघून ठेवला आहे पण. अरे मग कसं होईन आपलं? तू टेन्शन नको घेऊ, तो मुलगा नाही आवडला म्हणून सांगीन मी आई बाबाला आणि मग तुझ्याबद्दल सांगीन, पण त्याच्या पहिले त्यांना माहिती नाही पडलं पाहिजे आपल्याबद्दल. ठीक आहे, मग माहितीच नाही पडू देऊ. अरे हा तर ganya परी आहे, गावामध्ये सांगा लागल काही दोघं जण एकटे भेटते म्हणून. हे घे परी, खा. तू माझी खरंच किती काळजी घेते ना, म्हणून मला तू नवरा म्हणून पाहिजे आहे. हो हो, आपण लवकरच घरी सांगून लग्न पण करून घेऊ. पाहाजी, मी ना म्हटलं होतं ना, हे ganya परी इथंच बसले आहे. पहा आता तुम्हीच आपल्या डोळ्यानं. शेवंते, तुझ्या पोरगा तर खूपच लफडे बाज आहे व.
हो हो, खूपच आहे लपडेबाज.
हो ना, माझ्या साध्या पोळ्या पोरीले पटवून टाकले ह्या पोरानं. कमला, एवढी तर साधी भोळी नाही दिसत तुझी पोरगी, म्हणूनच माझ्या पोराच्या बाजूनं मस्त बसली आहे. त्यानंच काही जादू टोना केला वाटते माझ्या पोरीवर. जादू टोना करायला तुझी पोरगी खूप सुंदरच आहे, परीच आहे. परी सारखीच आहे माई पोरगी, म्हणून तिचं नाव परी ठेवलं आम्ही. हा माहित आहे माहित आहे, नको सांगू मला.
आता इथं भांडण्यापेक्षा त्यांना आवाज द्या पहिले.
तुम्हाला का करा लागते? आम्ही आवाज देऊ नाही तर नाही देऊ. तुमची पोरगी आहे का आणि तुमचा पोरगा आहे का?
पण गावातले तर पोर आहे ना, म्हणून म्हटलं.
जाऊ दे रे बापू, तू काही नको बोलू, फालतू भांडण तुझ्यासोबत. मी का भांडखोर दिसतो का तुम्हाला? आपल्या पोराला आवाज दे पहिले.
का झालं का झालं? आताच आम्हाला माहिती पडलं का ganya नं परीचं लफडं आहे म्हणून.
कोणा सांगितलं लफडा आहे म्हणून? गावातच चर्चा चालू झाली आहे. असे सहज बोलायला पण येऊ शकते.
सहज बोलाले तिले का नदीच्या काठावर घेऊन येईन?
त्यांनाच आवाज द्या ना त्याच्यापेक्षा. तेव्हा चित्त तेच सांगून राहिली मी, पण हे ऐकून नाही राहिली शेवंता. थांबा, मीच आवाज देतो. ए ganya, ए परी, ganya. कोणी आपल्याला आवाज देऊन राहिलं का परी? वाटून तर तसंच राहिलं. थांब बघू. बापरे ganya, गावातले लोक आले आहे. ganya, इथं काय करून राहिला तू? काही नाही मॉम, ह्या परील थोड्या नोट्स पाहिजे होत्या अकाउंटच्या, त्या द्यायला आलो होतो. खोटं नको बोलू ganya. नाही नाही मॉम, खोटं नाही बोलत आहे. गणू, आता कळलं तर कळू दे आपल्या घरच्यांना, आता खोटं बोलू नको. का बडबड करून राहिली माझ्या पोराच्या कानामध्ये? ते काय लय बडबड करून राहिली?
आता का कमले तुला दिसलं नाही का? मॉम, आमच्या दोघांचं प्रेम आहे एकामेकावर आणि आम्ही लग्न करणार आहे. बाप्पा बाप्पा, खूपच दिवे लावले ह्या पोरानं तर.
हो ना, आम्ही तर साधा सिंपलच समजत होतो ह्या गण्याले, पण हा तर खूपच चॅप्टर निघाला. ganya तर खूपच बिघडलेला निघाला बाबा.
सर्वेच्या सर्वे माझ्या पोरालेच बोलून राहिले, ह्या पोरीले कोणी काही बोलानं. तिची चुकीच नाही तर तिले काय बोलणार आहे. ये ग परी तू इकडे. नाही मॉम, मला पण गणू आवडते, मी याच्यासोबत लग्न करणार आहे आणि ह्या लग्नानंतर घरचे कामही हाच करणार आहे. माझ्यासाठी मेथीची भाजी तोडेल, शेंगाचे दाणे काढेल. परी, जास्त आगाऊच्या गोष्टी करू नको, इकडे ये. पाहिली का तुम्ही पोरगी ना माझ्या पोराला बोलत होती तू? पूर्ण गावाचंच नाव बदनाम केलं बा ह्या पोरा पोरींना. तुम्ही आपले नातू न नातनी पहा, त्याच्यानंतर माझ्या पोराले बोला. जाऊ दे बाप्पा, ह्या शेवंताच्या मधातच बोलणं बेकार आहे.
हो व काकू, तू नको बोलू.
परी, तुझ्या मामानं तुझ्यासाठी चांगला मुलगा बघितला आहे. चांगला एक लाख रुपये पेमेंट आहे त्याचा. तू त्याच्यासोबत लग्न कर. न हा गणू तुझ्यासाठी मेथीची भाजी न मटारचे दाणे काढणार आहे ना, पण तो तुझ्यासाठी स्वयंपाकवाली ठेवणार आहे. सर्व कामासाठी कामवाल्या राहीन. परीसारखी राहशील तू त्याच्या घरी. त्याच्या घरी गेली तर कामवाली बनून राहशील. खरंच आई? परी, तू दुसऱ्यासोबत लग्न करशील? एवढा चांगला मुलगा भेटल्यावर तुझ्यासारख्या कार्टून सोबत कोण लग्न करणार आहे? बरोबर बोलली परी. चल घरी, आपण मामाने जो मुलगा सांगितला ना त्याच्यासोबतच लग्न करू. मी कार्टून दिसतो? आतापर्यंत तर मी तुला खूप आवडत होतो. ते तर मी असंच बोलली, मला कामाचा येते आळस, त्यामुळे मग मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार झाले होते. पण आता तुझ्यापेक्षा चांगला मुलगा भेटत आहे तर तुझ्यासोबत का बरं लग्न करू मी? परी, असं नको करू, असंच करा लागते. चल बाय, घरी जाऊन फोन पण करायचा आहे ना त्या मुलाला. चल आई, चल बाय गणू, जास्त रडशील नको आणि माझी आठवण नको काढशील. पाहिलं ganya, स्वतःच्या पायावर स्वतः कुल्हाडी मारून घेतली का नाही?
त्यानं कुठं मारली कुल्हाडी? रक्तही नाही निघून राहिलं.
तुले का करा लागते रे राजू? तू चुपचाप बस, मी माझ्या पोरासोबत बोलून राहिली ना. पण मॉम, मी तिच्यावर खूप प्रेम करतो. कायचं प्रेम? गेली ते तुले सोडून. राय आता एकटा. तू असं नको म्हणू ना मॉम. चल आता घरी चुपचाप. मी नाही येत घरी, तू जा. आता येते का नाही का तीव चांगले दणके. चल येतो.